हिंगोणा ते हंबर्डी या रस्त्यादरम्यान रविवार दिनांक 22 december रोजी सायंकाळी 5 वाजता दुचाकी आणि इंडिकाचा अपघात घडला आहे. या अपघातामध्ये दोन जण जखमी झाले असून जखमींना घटनास्थळावरून तातडीने भुसावळ येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हिंगोणा ते हंबर्डी या रस्त्यावरून रविवार दिनांक 22 december रोजी कार क्रमांक MH 19 AP 3285 घेऊन एक चालक जात होता. दरम्यान समोरून दुचाकी क्रमांक MH 19 EM 7605द्वारे एक तरुण जात होता. दरम्यान समोरासमोर या दोघं वाहनांचा अपघात घडला. दोघं अपघात रस्त्याच्या कडेला कोसळले. यामध्ये दोघं चालक जखमी झाले. जखमींना नागरिकांच्या मदतीने भुसावळ येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमींची नावे समजू शकली नाही, तर रस्त्याच्या कडेला दोघं वाहने पडली आहेत. याबाबत faijpur पोलिसांना अपघात संदर्भात माहिती देण्यात आली आहे. घटनास्थळी faijpur पोलिसांचे पथक दाखल होत असून पंचनामा व पुढील कारवाई सुरू आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
टोकरी बोकरी चारी होती ना.
ते फोर व्हीलर कुठे कुठली आहे? अरे हा, तर मग कोण होता पोऱ्या?
तो चला.
मी दवाखान्यात काय?
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.